नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कांदा लसूण मसाला बनवतोय. इकडं बारामतीच्या पद्धतीने कसं बनवतात ती तुम्हाला दाखवत आहे मी. ही दालचिनी आहे 50 ग्रॅम, जावित्री 50 ग्रॅम, नागकेशर 50 ग्रॅम, जिरं 50 ग्रॅम, तीळ मात्र एक पाव घेतलेले आहेत, स्टारफूल 50 ग्रॅम आहे, लवंग 50 ग्रॅम आहे, मोठी वेलची 50 ग्रॅम आहे, त्रिफळा 50 ग्रॅम आहे, ही मायपत्री 50 ग्रॅम आहे, ही सुंठ आहे एक पाव, ही रामपत्री आहे ती 50 ग्रॅम आहे, त्रिफळा 50 ग्रॅम आहे, तमालपत्र 50 ग्रॅम आहेत, हळकुंड मात्र आपण एक पाव घेतलेले आहेत, हिरवी वेलची 50 ग्रॅम आहे, मिरं 50 ग्रॅम आहे, जायफळ आणि हिंग हे दोन्ही मात्र जायफळ 3 आहेत आणि हिंग 50 ग्रॅम आहे, बडीशेप मात्र एक पाव आहे, दगडफूल 50 ग्रॅम आहे. इकडं आपण खोबरं घेतलेलं आहे ते 1 किलो खोबरं आहे, खसखस 50 ग्रॅम आहे, मोहरी एक पाव आहे आणि धन मात्र 1 किलो घेतलेलं आहे. ही आपली गावरान मिरची आहे 1 किलो, ही शंखेश्वरी मिरची आहे ते अर्धा किलो आहे, ही आपली काश्मीरी मिरची अर्धा किलो आहे आणि ही पांढरी मिरची अर्धा किलो आहे. दाखवणार आहे ते कसे दिसते. असा मसाला जर तुम्ही केला तर तुम्हाला कुठलाही मटण मसाला वापरण्याची गरज नाही. रोजची सुद्धा भाज्या तुमच्या खूप सुंदर होते. तो नंतर कसं दिसतंय तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपण कुठलाही मसाला कच्चा वापरत नाही, सगळा मसाला असा भाजून घेतो, त्याच्यामुळे वर्षभर मसाला टिकायला कुठलाही आपला वाळवलेला तो कांदा पण मी टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता कांदा वाळवलेला कांदा असल्यामुळे तळायला लय वेळ लागणार नाही. आता आपण काढून घेतोय. मी अशा पद्धतीने सगळं खोबरं भाजून घेते. आपण दालचिनी तळून घेतोय आता.
मसाला अगदी सुगंधित असा मसाला तयार होतो. धनं भाजत आलं आपलं, बघा चटचट आवाज करतंय धनं, म्हणजे धनं भाजून झाले. चांगला असा सुवास येतो. बडीशेप थोडीशी गव्हाळ रंगावर भाजायची. हिरवीगार बडीशेप आणली होती मी. बडीशेपचा रंग बघा आता बदलायला लागलाय लगेचच. कढई आपली तापलेली आहे, थोडंसं दगडफूल पण टाकलेलं आहे, तेल टाकते. दगडफूल भाजून झाले आपलं. हा तेजपत्ता आहे, तेजपत्ता हलकासा भाजून घेते. आपण बाकीचे मसाले जास्त घातलेले आहेत म्हणून मी तमालपत्र काही जास्त वापरत नाही. तुम्ही जर वापरत असाल तर तुम्ही तमालपत्र भरपूर घाला. हे बघत असताल मैत्रिणींनो, तर मोठी परात आपली गच्च भरली मसाल्यानी, तुम्ही पाहू शकता. आता मिरच्या भाजायच्यात, मी हे सगळं खाली घेते आणि मिरच्या भाजायला घेते. मसाला आपला भाजून झालाय मैत्रिणींनो, थोडासा गार होऊन देणार आहे आणि मग भरून कुटायला नेणार आहे. मग डंकात गेल्यावर मी तुम्हाला दाखवते मसाला कुटताना. मसाला कुटून आला, आता थोडा वेळ आपण हवेला ठेवतोय. तुम्ही बघत असला तर एकदम सुंदर मसाला झालाय. हा बघा मसाला कसा झालेला आहे, एकदम भारी मसाला झालेला आहे आपला. हे बघा एकदम मुटक्यासारखा मसाला आहे का. तर हा आपला कांदा लसूण मसाला मी थोडा वेळाला हवेला ठेवते, मग नंतर डबा भरून ठेवते.
हे बघा.